नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. अर्थातच मी कांबळे संदीप, Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलला आपण नवीन असाल तर शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडीसाठी अद्ययावत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जे काही नोटिफिकेशन आहे ते ऑलवर सेट करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये तशी मी तुम्हाला शिक्षक भरतीच्या वळणावळणावर अपडेट देत आलेलो आहे आणि आत्तासुद्धा म्हणजे इतर व्हिडिओज किंवा मॅसेजेस बघितल्याच्या नंतर अनेक ठिकाणी दिशाभूल करणारे मॅसेजेस, व्हिडिओज आपल्याला दिसतात. मात्र मला माहिती आहे राज्यातली तम राज्यातला तमाम अभियोग्यताधारक कोणावर विश्वास ठेवावा, कोणाची माहिती किती ऑथेंटिक असते हे सगळ्यांना माहिती आहे. काल आपल्या सगळ्याला माहिती आहे शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये मीटिंग होती हे सांगितलं तरीही काही मुलांना इतका संभ्रम झाला की त्याच्यामध्ये तरी शिक्षक भरतीच्या संदर्भात काहीच उल्लेख नाही किंवा मग शिक्षण सेवक रद्द या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारण्यात आले किंवा चर्चेला विषय गेलेला होता, हे अभिमन्यू पवार साहेब यांना मी कळवलेला होता आणि तिथं चर्चा झालेली सुद्धा आहे. मात्र हे सुद्धा मुलांना माहीत नाही की म्हणजे ग्रुपवर चर्चा करतात दिशाभूल करणाऱ्या की मित्रांनो असं नसते. काही गोष्टीला थोडासा ठराविक तो कालावधी लागतो, त्या पद्धतीनं तसं मागणी मांडायची असते, मांडावी लागते. आपल्याला माहिती आहे समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत ज्या साडेसात ते आठ हजार कंत्राट शिक्षकांना यापूर्वी कायम शिक्षक म्हणून करण्याच्या संदर्भामध्ये, नेमणूक करण्याच्या संदर्भात एक समिती गठीत केलेली आहे. लवकरच त्यांना त्या संदर्भामध्ये कायम केल्या जाईल. आणि सोबतच काल एक विशेष शिक्षक म्हणजे दिव्यांग आहेत, केंद्र शाळेवर गेल्या अठरा वर्षापासून ते दिव्यांग शाळेला जवळपास अडीच लाख विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व करून किंवा समग्र शिक्षा अभियानाच्या माध्यमातून त्यांना मदत करतात किंवा शिकवतात. असे कंत्राट शिक्षक आता विशेष शिक्षक म्हणून केंद्र शाळेवर एक अशा पद्धतीनं तीन हजारपेक्षा अधिक शिक्षक कायम होणार आहेत. हे खूप मोठी आणि दिलासादायक खूप महत्त्वाची बातमी आहे. संपूर्ण राज्यातील शिक्षण विभागामध्ये किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये खूप महत्त्वाची आणि स्वागतार्ह ही एक मोहीम आहे किंवा एक निर्णय आहे ज्याचा मी मनापासून कार्यसम्राट आमदार अभिमन्यूजी पवार साहेब आणि या निर्णय घेण्याच्या समितीचे अध्यक्ष राज्याचे शिक्षणमंत्री केसरकर साहेब आणि या समितीचे जे कोणती म्हणजे कालची जी बैठक झाली त्या बैठकीचे जे अध्यक्ष होते ते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब, शिंदे साहेब, तर असे अनेक याच्या पाठीमागं हा विषय लावून धरलेले अन्य अधिकारी वर्ग या सगळ्यांचा मनापासून राज्यभरातील या अभियोग्यताधारकाच्या वतीने किंवा त्या कंत्राट जे काही दिव्यांग शिक्षक होते यांच्या वतीनं मी धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. आता मूळ मुद्दा अभियोग्यताधारकाच्या वतीनं काय, आता इतका वेळ बघितला व्हिडिओ, तुम्ही म्हणाल की याच्यात तर काहीच नाही, काय सांगतायत सर. तर मित्रांनो, विथ इंटरव्ह्यूची राऊंड या संदर्भामध्ये काल अकराच्या नंतर जी काही एक बैठक झाली मंत्रालयामध्ये केसरकर साहेबांची, जे तुम्हाला काल संदीप कांबळे बुलेटिनच्या माध्यमातून व्हिडिओ अपलोड केलेला होता त्याच्यात सांगितलं की काल कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्यावर चर्चा होणार हे सांगितलं होतं. आणि काल मित्रांनो साधारणतः बाराच्या नंतर एस ओ पीवर जे काही विथ इंटरव्ह्यूची राऊंड लावण्याच्या संदर्भात एस ओ पी प्रणाली आहे या संदर्भासाठी मीटिंग झाली. त्याच्यानंतर मग खूप वेळ मीटिंग बी चालली, त्याच्यामध्ये बरीच त्याच्यामध्ये प्रश्नावली वगैरे तयार करण्यात आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, याच्यामध्ये शिक्षण संस्थाचालक जे आहेत, संस्थाचालक त्याच्यामध्ये त्या प्रणालीमध्ये कुठलाही विरोध आढळलेला नाही. याच्यामध्ये राज्यातील तमाम जे काही अभियोग्यताधारक आहेत विथ इंटरव्ह्यूच्या संदर्भामध्ये जे काही स्पर्धक आहेत वाट बघत आहेत, जे म्हणताय की एका बाजूला स्पर्धक हे एस ओ पी म्हणजे एक प्रकारे पैसा काढण्याचं साधन असणार आहे, संस्थाचालकांवर वचक राहणार नाही, किंवा एक गैरसमज होता की मित्रांनो कालची जी एस ओ पी होती त्याच्या माध्यमातून मूल्यांकन पद्धती अक्षरशः व्हिडिओच्या स्वरूपामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करून मुलाखतीचा डेमोचा त्या एस ओ पीवर शिक्षण संस्थांना जे काही प्राधिकरण अधिकारी असतील तिथले मुलाखत घेणारे त्यांना अपलोड करायचं आहे. त्यामुळं याच्यामध्ये मुलाखतीमध्ये एवढी पारदर्शकता आलेली आहे, प्रचंड पारदर्शकता आली, हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बाब आहे. तर मग ही लागणार कधी यादी? तर मित्रांनो काल दुपारी एस ओ पीवर तीन वाजता सही झालेली आहे, शिक्षण मंत्र्यांची तीन वाजता सही झालेली आहे, काल तसं सांगितलं मी. आणि सही झाल्याच्यानंतर ते जे पत्र आहे ते काल सायंकाळी उशिरापर्यंत शिक्षण आयुक्त कार्यालयात पोहोचलं आहे. जे काही एस ओ पीची पाठवलेली प्रणाली होती, पत्र होतं, ते उशिरापर्यंत पोहोचलेलं आहे. त्याच्यामुळं त्याच्यावर कार्यवाही करायला थोडासा डिले झाला शिक्षण आयुक्त कार्यालयाकडून. आणि आल्या आल्या पत्र म्हणजे उशिरा पोहोचल्यामुळं उशिरापासून कार्यवाही सुरू झाली त्या ठिकाणी. आणि आज दिवसभर कार्यवाही होऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये आज आठ ते दहाच्या दरम्यान कुठल्याही परिस्थितीत म्हणतो त्याच्यामध्ये कुठल्याच टेक्निकल अडचणी येणार नाहीत. येणाऱ्या टेक्निकल अडचणी सगळ्या आता संपलेल्या आहेत. म्हणून आज कुठल्याही परिस्थितीमध्ये ठीक सायंकाळी आठ ते दहाच्या दरम्यान विथ इंटरव्ह्यूची यादी आपल्याला प्रसिद्ध झालेली दिसेल. त्यापैकी दहा आस्थापना जे काही रिकमेंडेड झालेले आहेत खाजगी संस्था, तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला ते दहा आस्थापना मिळतील. त्याच्यानंतर जी काही एस ओ पीची प्रणाली आहे त्याच्यावर तशा सूचना दिसतील. त्यानंतर मग पुढील एक जास्तीत जास्त वीस दिवसाच्या कालावधीमध्ये आपलं इंटरव्ह्यू होईल, आपलं सिलेक्शन होईल. त्या सिलेक्शनच्या संदर्भात इंटरव्ह्यू कसा झाला आहे, तो डेमो कसा होता, इंटरव्ह्यूमध्ये जे काही प्रश्नावली होती ते सगळे पुरावा प्राधिकरण अधिकारी जे काही खाजगी संस्थांचे आहेत त्यांना ते पवित्र पोर्टलला जे काही एस ओ पी केलेली आहे त्या एस ओ पीवर अपलोड करणे बंधनकारक आहे. त्यामुळे ही एस ओ पीसाठी जो काही वेळ गेलेला आहे ते तुमच्या हितासाठी होतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ठीक आहे, लेट होते, डिले होते, किती दिवस आज आज उद्या उद्या झाले, पण आत्ता खात्रीपूर्वक सांगतो मित्रांनो की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये दहा वाजेपर्यंत जर समजा लवकर झालं तर सात आठ वाजता सुद्धा होऊ शकते. काउंटडाऊन सुरू करा आजपासून, आत्तापासून. कुठल्याही परिस्थितीत आज संध्याकाळी दहाच्या अगोदर ती यादी जाहीर झालेली असेल मित्रांनो. ही आनंदाची बाब आहे आपल्या सगळ्यांसाठी. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आजपासून आत्तापर्यंत डेमोची तयारी केली नसेल तर आपण दोन्ही भाषेत, ज्यांना मराठी इंग्रजी माध्यम किंवा सेमी असेल त्यांनी दोन्हीही भाषेमध्ये दोन दोन तीन तीन डेमोची तयारी करून ठेवावी. आत्तापासून सांगतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतोय. आपल्या सगळ्यांचं नाव त्याच्यामध्ये यावं, आपली निवड व्हावी, आत्ता सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो मित्रांनो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. याच्यापेक्षा काही वेगळे प्रश्न असतील तर नक्की कमेंट्स करा. खूप खूप शुभेच्छा. गुड डे मित्रांनो.